नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश नागेरकर, तुमचं FruitwalaBagayatdar या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक चॅनलवरती सर्वांचं स्वागत करतो. टोमॅटोचा सीझन सुरू आहे आणि या टोमॅटोच्या सीझनमध्ये आपण वर्षभर वेगवेगळ्या हंगामात वेगवेगळी सगळ्या माध्यमातून आपण तुमच्यासमोर येत होतो आणि त्याच्यातनं आपण टोमॅटोमधलं जे काही नॉलेज शेअरिंगचा भाग आहे तो आपण करत होतो. आता मी आहे पिंपळगाव जोग या गावात, जुन्नर तालुक्यातील एक गाव आहे आणि इथं माझ्यासोबत जे शेतकरी आहेत अशफाक मोमीन आहेत, गाडगे आहेत, अमित गाडगे, यांच्यासोबत आम्ही या सीझनमध्ये काम केलं. गेल्या सीझनमध्ये पण आपण काम करत होतो FruitwalaBagayatdarच्या माध्यमातून आणि आता हार्वेस्टिंग सुरू झालं. 14-15 एप्रिलच्या या लागवडी आहेत, ह्या ग्रुपने एकत्र येऊन काम केलं. साधारणपणे एक 10 ते 12 एकर एकत्र तुमचं प्लांटेशन आहे आणि ह्या एकत्रितपणे यांनी प्लांटेशन करताना सगळ्या गोष्टी एकत्रितपणे केल्या.
हो, 100%.
त्याच्यामध्ये मग व्हरायटीचं सिलेक्शन असेल, रोपं कुठून घ्यायची, रोपं घेतल्यानंतर त्याच्यासाठी लागणाऱ्या सगळ्या निविष्ठा असतील, मल्चिंग पेपर असतील, खतं असतील, औषधं असतील, त्यासोबत FruitwalaBagayatdarशी पण त्यांनी एकत्रित येऊन संपर्क केला आणि त्यांनी ह्यावेळेस एक रिक्वेस्ट केली होती की तुम्ही रोपं लावण्या अगोदरपासून आम्हाला काही ज्या गोष्टी सांगायच्या आहेत ते सांगा, कारण लावल्यानंतर परत सांगितलं तर बदलू शकत नाही. त्या पद्धतीने आपण इथं काम केलं. त्याचे वेगवेगळे तर सांगायचं असं आहे की ज्या काही गोष्टी तुम्ही जर बेसिकली टोमॅटोमधल्या जेवढ्या काही करायच्या असतात त्या जर प्रॉमिनंटली केल्याच तर व्हरायटी कोणती असू द्या, हंगाम कसाही असू द्या, तरी तुम्ही सक्सेसफुल होऊ शकता. आता यांनी जी व्हरायटी निवडली आहे ती सिंजेंटा कंपनीची अविराज ही व्हरायटी आहे आणि ही व्हरायटी खरं तर या हंगामातली नाही, म्हणजे कंपनी प्रतिनिधींनी पण आम्हाला सांगितलं की तुम्ही लावू नका, सीड मिळणार नाही आणि ही हंगामात नाही.
हिवाळी.
तर यांनी हे सीड बाहेरून उपलब्ध केलं, त्याचं हीच व्हरायटी लावायची निवडली, ही व्हरायटी लावली. त्याच्यानंतर ना आता तुम्ही बघा ह्या वर्षीचं वातावरण एवढं कडक होतं, टेम्परेचर हे 42 डिग्रीपर्यंत जुन्नरमधलं पण गेलं आणि त्याच्यामुळं परिसरातले सगळे प्लॉट हे लिप कर्लिंग, आक्सा यामुळं प्लॉट अतिशय घायला आले, प्लॉट गेले, थोडे चांगले निघाले. परंतु यांचे जर प्लॉट पाहिले तर आपण प्लॉटवरचे पण फुटेज दाखवूया, त्यामध्ये तुम्ही बघा की प्लॉट अतिशय चांगले आहे. तर ह्यासाठी तुम्हाला अतिशय योग्य पद्धतीने काम करणं गरजेचं आहे. त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेसिक सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रॉपर करायच्या आहेत. फर्टिलायझर डोस असतील, जमीन तयार करणं असेल, मल्चिंग पेपर टाकणं असेल आणि त्याच्यानंतर सगळी कामं बॅलन्स न्यूट्रिशनमध्ये करायची. तर मी इथं जे शेतकरी आहेत आपल्यासोबत त्यांना विचारणार आहे की तुम्ही हे कसं कसं काम केलं आणि काय त्यांना त्याच्यातून जाणवते ते सांगतो.
ची लागवड ही 14 आणि 15 एप्रिलची आहे. आम्ही एक 8 ते 10 किंवा 11 एकर आम्ही 4-5 शेतकरी आहे. सगळ्यांनी प्लांटेशन केलं. व्हरायटी ही निवडली, अतिशय छान आहे, काय अडचण नाही. आणि दुसरी गोष्टी आम्हाला FruitwalaBagayatdarचे जे गणेश नाजरेकर सर आहेत यांचे मार्गदर्शनाखाली गेल्या वर्षापासून आजपर्यंत आम्हाला खूप छान रिझल्ट आहेत त्यांचे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत आलो आणि आज आम्ही सक्सेस आहेत आणि त्याचं फळ आज आम्हाला दिसायला भेटते.
याच्यात आता ही जी व्हरायटी तुम्ही निवडली याच्यामध्ये आपण बघतोय आता की परिसरातले जे प्लॉट आहेत किंवा सगळीकडेच महाराष्ट्रात आक्सा ही स्थिती बऱ्यापैकी आहे, म्हणजे पानं गुंडाळणं असेल त्याच्यामुळं प्लॉट तयार झाले नाहीत काय नाही. तुमच्याकडे ही स्थिती काय आहे तुम्ही पण सांगू शकता?
नाही, आमच्याकडं सुद्धा आहे ही स्थिती, पण आम्ही जरा थोडंसं पाण्याचं मॅनेजमेंट आणि वरून स्प्रिंकलर आहे आणि थोडंसं मायक्रोन्यूट्रन खालून जास्त देऊन सगळ्या गोष्टीमध्ये थोडंसं मॅनेजमेंट इतरांच्या तुलनेत हां आम्ही सक्सेस आहे.
इतरांच्या तुलनेत थोडंसं लिमिट ठेवून, लिमिट कमी आहे आमच्याकडं.
सक्सेसफुल आहे त्याच्यात.
लिमिट आमच्याकडं कमी आहे.
आजचा नाही असं नाही आहे, पण लिमिट कमी आहे.
त्याच दरम्यान तुम्ही ज्यावेळेस लागवड केली एप्रिलमध्ये असेल, मेमध्ये, परत नंतर काही लोकांनी केली, रोपं लावल्यानंतर रोपं मारायचं प्रमाण खूप होतं, कारण तेवढी हीटच होती त्या दरम्यान.
हां हां टेम्परेचर जास्त होतं.
टेम्परेचर
तर आपण जी रोपं लावली त्यावेळेस तुमचं काय कसं काम झालं आणि किती काय, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस रोपं लावली त्यावेळेस तुमच्याकडे रोपांचं प्रमाण मरायचं कसं होतं, कमी होतं जास्त, आणि त्यासाठी आपण जे किट दिलं आपलं फॉर्म्युला किट, याचा फायदा तुम्हाला झाला का त्याच्यामध्ये?
फॉर्म्युला 100% झाला.
फॉर्मल
रोपांची मर वगैरे कसं
एक 5% मर आता ते ते
5% मग.
त्याच्यामध्ये
लावताना
इकडं होते
झालं?
म्हणा बाईकून थोडंसं वाकडं तिकडं किंवा खाली जास्त दाबले गेल्यानंतर हुंडी थोडंफार मागं पुढं होतं, पण
हे पण.
हा,
एवढं काही आम्हाला मरीचा प्रॉब्लेम जाणवला नाही.
हां, 10,000 उंडीत साधारण 100 एक उंडी.
हो.
आता हा कितवा तोडा आहे आणि किती कॅरेट निघतो?
आजचा हा तिसरा तोडा आहे आणि 4 एकरला थोडंसं कमी आहे, 5 गुंठे. आज किमान किमान 350 ते 370 जाळ्या
तिसऱ्या तोड्याला जवळजवळ 370 पर्यंत क्रेट निघतात. एक क्रेट साधारण 22 किलोचं नारायणगाव मार्केटप्रमाणे आहे.
हो.
अतिशय चांगली साईज, कुठेही डाग फळांवरती नाही आणि तिरंगा म्हणाल तर तसाही प्रकार अजूनपर्यंत तर नाही. पुढच्या तोड्यामध्ये काही शक्यता कमीच आहे, कारण तिरंगा किंवा डिस्कलरेशन हा जो भाग असतो तो सुरुवातीच्या तोड्यामध्ये जास्त असतो, त्याच्यानंतरच्या तोड्यामध्ये तो जास्त दिसत नाही, कमी होत चालतो.
कमी होत चालला.
तो आता तरी कुठेही नाही. व्हरायटी कोणतीही असू द्या, हंगाम कोणताही असू द्या, पण तुम्हाला काम आहे ना ते सायंटिफिकली बेसिक सगळ्या गोष्टी करूनच करावं लागेल, तरच टोमॅटोसारख्या पिकामध्ये आपण यशस्वी होऊ शकतो. या एवढंच या ठिकाणी सांगायचं. धन्यवाद.